तर मित्रांनो, गेल्या आठ वर्षांपासून मराठी आणि हिंदीमध्ये बनत असलेला छत्रपती संभाजी हा चित्रपट पाहिला तर बऱ्याच काळापासून रखडलेला होता. परंतु यावर्षी पाहिलं तर मागील आठवड्यातच आम्ही तुम्हाला सांगितलेलं की हा चित्रपट आपल्याला सव्वीस तारखेला पाहायला मिळणार आहे. परंतु मित्रांनो, हा चित्रपट रिलीज होण्याआधीच पुन्हा एकदा रखडलेला आहे. सेन्सर बोर्डाकडून त्याला वेळेत प्रमाणपत्र न मिळाल्याने हा चित्रपट रिलीज होऊ शकलेला नाही. मग अशात आता चित्रपट पुन्हा एकदा रखडणार का की हा चित्रपट रिलीज होणार आहे? तर मग अशात याचबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओत आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर खरं तर सेन्सॉर बोर्डाच्या मुंबई प्रादेशिक कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी औरंगजेबाविरुद्धच्या चित्रपटात दाखवलेल्या सीन्सबद्दल तथ्यांबाबत चित्रपट निर्मात्यांकडून लेखी पुरावे मागितल्याचा हा आरोप आहे. आणि इतिहासकारांचे संदर्भ देऊन सुद्धा या चित्रपटाला सेन्सॉर बोर्डाने सर्टिफिकेट हे दिले नाही. तर मुंबईत शनिवारी संध्याकाळी छत्रपती संभाजी या चित्रपटासंदर्भात पत्रकार परिषद ही झाली होती, ज्यात चित्रपटाचे निर्माते आणि दिग्दर्शक राकेश सुबेसिंग दुलगज यांनी सेन्सॉर बोर्डाच्या या वृत्तीवर भाष्य केलेलं. तर मराठी आणि हिंदीमध्ये एकाच वेळी बनलेला छत्रपती संभाजी चित्रपट सेन्सॉर करण्यासाठी सव्वीस डिसेंबर रोजी दुलगज यांनी सेन्सॉर बोर्डाकडे अर्ज केला होता. परंतु दुलगज म्हणतात की बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मला सेन्सॉर बोर्डाकडून रात्री उशिरा फोन आला की स्क्रीनिंग दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता होणार आहे, कृपया डी सी पी फाईल तयार करा आणि या. तर मग स्क्रीनिंगला उपस्थित असलेल्या विनय केळकर यांनी चित्रपट पाहिल्यानंतर सांगितलं की तुम्हाला यू ए सर्टिफिकेट दिले जात आहे, चित्रपटात जे काही बदल करण्यात आलेले आहेत त्यांची माहिती मेलवर दिली जाईल. मग सेन्सॉर बोर्डाकडून हे आश्वासन मिळताच दुलगज यांनी छत्रपती संभाजी या चित्रपटाची रिलीज डेट सव्वीस जानेवारीला फायनल केली. परंतु दुलगज सांगतात, चित्रपटाची रिलीज डेट फायनल झाल्यानंतर आम्ही सेन्सॉर बोर्डाच्या ऑफिसला भेट देत राहिलो, परंतु कोणताही अधिकारी आम्हाला भेटला नाही. याआधी सेन्सॉर बोर्डाने या चित्रपटातील सीन्सवर आक्षेप नोंदवणारे पुरावे आणि साक्ष सादर करायला सांगितली होती, ती सुद्धा आम्ही ही केली होती, परंतु चित्रपटाला त्यांनी सर्टिफिकेट हे वेळेवर दिलं नाही. तर सेन्सॉर बोर्डाच्या मुंबई कार्यालयात नवनियुक्त प्रादेशिक अधिकारी सय्यद रबी हाशमी यांनी यासाठी पुरावे आणि साक्ष ही मागितली की औरंगजेबाने खरेच छत्रपती संभाजी महाराजांवर इस्लाम स्वीकारण्यासाठी दबाव आणला होता का? तर मग या घटनेचे पुरावे आणि साक्ष देण्यासाठी दुलगज यांनी काही इतिहासकारांची पत्रे आणि पुस्तके सेन्सॉर बोर्डाकडे जमासुद्धा केलेली, ज्यात औरंगजेबाच्या छत्रपती संभाजी महाराजांवर इस्लाम स्वीकारण्यासाठी दबाव टाकण्यात आलेला हे सांगितलेले. परंतु यानंतर पाहिले तर सेन्सॉर बोर्डाच्या लँडलाईन क्रमांकावर हाशमी यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र तेव्हा नेहमीप्रमाणे सेन्सर बोर्डाच्या मुंबई कार्यालयाचा लँडलाईन क्रमांक अनुत्तरितच राहिला आणि याच कारणामुळे छत्रपती संभाजी महाराजांवरील हा चित्रपट येण्यास काही उशीर हा होत आहे. परंतु आता असं म्हटलं जाते की छत्रपती संभाजी हा चित्रपट येत्या दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर परफेक्ट प्लस एंटरटेनमेंट आणि एजे मीडिया कॉर्प प्रस्तुत छत्रपती संभाजी हा चित्रपट मराठी, हिंदी, तमिळ, तेलुगू आणि इंग्रजीमध्ये एकाच वेळी रिलीज होणार आहे. तर मग अशात तसे पाहिले तर या सर्टिफिकेटच्या वादामुळेच हा चित्रपट पुन्हा एकदा रखडलेला आहे, पण तो आपल्याला लवकरच रिलीज होताना दिसणार आहे. परंतु आता या चित्रपटातील सीन्स कट केले जातात आहे का हे पाहण्यासारखे. अशात तुम्हाला यावर काय वाटते ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.